गावडे, भारतीय जनता पार्टी राज्य परिषद सदस्य. आपल्या चॅनेलच्या माध्यमातून मी खेड तालुक्यातील सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींना आवाहन करतो की येत्या सात तारखेला आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. कमळ या चिन्हाचा बाजूचं बटन दाबून त्यांना विजयी करा असं आव्हान या निमित्तानं मी करतो. याचं प्रमुख कारण म्हणजे देशामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचं विकास पर्व सुरू आहे. राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं विकास पर्व सुरू आहे आणि या विकासाला गती देण्यासाठी आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये आदरणीय मा मंत्री महोदय मुरलीधरांना मोहोळ, त्याचप्रमाणे मंत्री महोदय चंद्रकांत दादा पाटील, आमचे जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा कंद आणि भोसरी विधानसभेचे हिंदुत्ववादी आमदार महेशदादा लांडगे आणि आमच्या तालुक्यातील सर्व सन्माननीय पदाधिकारी यांच्या विश्वासानं आम्ही या तालुक्यामध्ये सर्व सामान्य माणसाचे दुःख जाणून घेणारे निवडणुकीमध्ये उमेदवार उभे केलेले आहेत. त्या नागरिकांची, विशेषतः सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून सातत्याने त्यांच्या प्रश्नांची जाण असणारे, सर्वांच्या सुखदुःखामध्ये मिसळणारे आणि दूरदृष्टी असणारे, विकासाची दूरदृष्टी असणारे उमेदवार या ठिकाणी दिलेले आहे. माझी आपल्याला विनंती आहे, केंद्र शासन आणि राज्य शासन आपलं आहे आणि केंद्र शासन, राज्य शासन आणि जिल्हा परिषद ते ग्रामपंचायत, जिल्हा परिषद हा विकासाचा एक दुवा आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी बाहेर पडलं पाहिजे आणि मतदान हे पवित्र दान आपण केलं पाहिजे अशी विनंती या निमित्ताने करतो. शेवटी आपल्याला माहिती आहे, आम्ही निवडणुकीमध्ये फक्त एकमेव विकास, मग आपल्या गावाचा, आपल्या भागाचा, आपल्या तालुक्याचा सर्वांगीण विकास फक्त भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीच करू शकते आणि म्हणून आपण सर्वांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता कमळ या चिन्हाचं बाजूचं बटन दाबून प्रचंड बहुमताने आमच्या सर्व उमेदवारांना विजयी करा, एवढं आव्हान मी या ठिकाणी करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.